लेखक, शिक्षक, स्वातंत्र्यसैनिक तसंच थोर समाज सुधारक साने गुरुजी यांची आज जयंती. 1928 साली साने गुरुजींनी विद्यार्थी नावाचं मासिक सुरू केलं. महात्मा गांधीजींच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. समाजातल्या जातीभेदाला, अस्पृश्यतेला तसंच अनिष्ट रूढी परंपरांना गुरुजींनी कायम विरोध केला. गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन शिक्षकाची नोकरी सोडून सविनय कायदेभंगाच्या चळवळीत ते सहभागी झाले. स्वातंत्र्य लढ्यातल्या सहभागामुळे त्यांना कारावासही भोगावा लागला. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे या प्रार्थनेतून त्यांनी जगाला खऱ्या प्रेमाची ओळख करून दिली. बलसागर भारत हो विश्वात शोभूनी राहो या काव्यानं नागरिकांच्या मनावर मोठा प्रभाव पाडला आहे. दरम्यान श्यामची आई या मातृप्रेमाचं सार असणाऱ्या आणि मराठी भाषेतील अक्षरधन ठरलेल्या अनमोल कलाकृतीमागील प्रेरणा असणाऱ्या साने गुरुजी या महान शिक्षक, समाजसुधारक, साहित्यिक आणि स्वातंत्र्यसैनिक यांना जयंतीदिनी कोटी कोटी नमन असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.